त्यानंतर उपजिल्हाधिकारी सन्माननीय सतीश बागल सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर सन्माननीय तहसीलदार साहेब अजय पाटील साहेब यांनी या ठिकाणी अभिवादन करावं. बाकी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण थोडंसं मागे, सगळ्यांना थोडंसं मागे घ्या. त्यानंतर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सौ स्वप्नाच्या क्षीरसागर मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय प्रकाश चौगुले सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर खेरवाडी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय कविदास जांभळे साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर आताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या वांद्रे पूर्व विभागातून निवडून आलेले सन्माननीय वरुण सरदेसाई आमदार यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले सन्माननीय अनिल परब साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर वांद्रे पूर्व विभागाचे माजी आमदार सन्माननीय झिशान सिद्दीकी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर माजी आमदार तृप्ती बाळा सावंत यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या पत्नी सीमाताई आठवले यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी अभिवादन करावं. त्यानंतर वार्ड क्रमांक त्र्याण्णवच्या माजी नगरसेविका रोहिणी कांबळे ताई यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी अभिवादन करावं.
आणि बाकी या ठिकाणी उपस्थित असणारे जे बांधव आहेत या ठिकाणी आता आपण प्रस्ताविकेचं वाचन करणार आहोत. त्यानंतर सर्वांनी मूकश्रद्धांजली दिल्यानंतर मग आपण सगळ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येणार आहोत. मी सरचिटणीस सुदेश शिर्के साहेब या ठिकाणी प्रफुल्ल मोरे जे आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही या ठिकाणी अभिवादन करावं. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठान याचे अध्यक्ष अरुणजी तांबे, सरचिटणीस सुदेश शिर्के, उपाध्यक्ष के आर पवार, त्यानंतर सहचिटणीस भगवंत तांबे, खजिनदार रघुनाथ जाधव, सदस्य अश्विन जाधवजी, दीपक पवारजी, चंद्रशेखर सकपाळजी, ॲडव्होकेट अनिल कासारेजी, शैलेश कदमजी व मी स्वतः सुमित वजाळे आम्ही सर्व उपस्थित आहोत. तरी आपल्याला विनंती आहे की आपण पुढे या ठिकाणी प्रस्ताविकेचं वाचन करावं.
या ठिकाणी प्रस्ताविकेचं वाचन केलं जाणार आहे. आपण सर्वांना पाठीमागून ते म्हणायचं आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत.
त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत. सर्वांनी आपल्या आपल्या जागेवर दोन मिनिटं मान.